तरुणपण म्हातारपण चांगलं जावं असं वाटत असेल तर तरुणपणात चांगलं वागणं हे त्याचं साधन आहे. लक्ष्मी टिकवायची असेल तर नम्रता हे त्याचं साधन आहे. दुकानदारी करायची असेल तर इनामदारी हे त्याचं साधन आहे. राजकारण लवकर करायचं असेल तर लोक भुंगवण्याची ट्रॅक्टर असणं हे साधन आहे. सरळ माणूस राजकारणात गेल्यावर तांबड्यात भिकारी होईल. ज्याला उडवा उडवी जमते तो टॉपला जातो. पैलवान व्हायचं म्हणजे व्यायाम करणं हे त्याचं साधन आहे. पखवाद्या व्हायचं म्हणजे रियाज करणं हे त्याचं साधन आहे. कीर्तनकार व्हायचं म्हणजे अभ्यास करणं हे त्याचं साधन आहे. मग आम्हाला तुम्ही साधन सांगा ना. महाराज म्हणले साधन एकच आहे, देवाचं नाव घे, नुसता बोंबलू नको, भावानं घे. झाडं नुसते लावू नका, जगवा. इंग्रज गेल्यापासून लावतोय आपण, परत इंग्रज यायची वेळ आली, लावलेली गेली कुठं? दरवर्षी वृक्षारोपण, खड्डा तोच, फक्त उकरान फोटो येऊ द्या, मेलं झाड. नाही, त्याला पाहिजे ना साधन, नुसता भाव नाही. एक वाक्य भाव वाक्य निडाय का? आजच्या जगात बोलणं कमी असावं, कृती जास्त असावी. आज किंमत कशाला आहे? कृतीला. आज कृती शून्य झाली आणि बोलणं जास्त झालं. आणि लोक बोलण्याला नादवतात, कृतीला नाही. समाजाला पोपटपंची प्रिय आहे. पोपटाने बोलणाऱ्या माणसाला माणसं म्हणतात तोच. आणि जी माणसं नेहमी गोड बोलत असतात त्यांच्या अंतकरणात धोका असतोच, म्हणून तो वर गोड असत. सरळ सांगतो तुम्हाला, जो माणूस घोड्याची लय ठेप ठेवतो तो घोड्याचे हरभरे विकतोच. घोड्याचे हरभरे विकतो आणि घोडा चोळीतो. मेला ना घोडा वाळून गेलं, हरभरेच नाही त्याला. आणि माणसं म्हणजे घोड्याची लय ठेप ठेवतो, घोड्याची ठेप ठेवतो पण हरभरे विकतो ना. आणि माणसं म्हणतात घोड्याची ठेप ठेवा त्यानेच. तसं नाही, जी माणसं तब्येतीत जास्त असतात ती डोक्यात कमी असतात. म्हणजे ज्या भुईमुगाला पाला जास्त असतो त्याला शंका कमी असतात. जी माणसं मोठ्यानं असतात ती सज्जन असतात, आणि जी गालात हसतात गद्दारच असतात. आणि जी माणसं मोठ्यानं बोलतात ती आतून बाहेरून निर्मळ असतात, पण हळूच बोलतात कुटाणाच. त्याच्या ज्याच्या मेखा आहे त्या. जी माणसं आपल्या तोंडावर आपल्याला अतिशय चांगलं म्हणतात तीच माणसं आपल्या गैरहजेरीत आपल्याला नाव ठेवतात. एखाद्या ध्यानात ठेवायचं, तुमची जी माणसं जास्त लाल करतात ती तुमच्या मागून पुढून ठोकतातच. माझी भाषा नाही, माऊलीची ओवी आहे. पूज्यता डोळा न देखावी, स्वकीर्ती कानी न ऐकावी. ज्ञानोबारायाची भाषा आहे. मग ज्ञानोबाराय म्हणजे विद्वान माणूस कुणाला म्हणावं? चातुर्य लपवी, महत्व हरपी, पिसेपण मिरवी, जगा माझी. वैभाग किती सुंदर आहे. मोराच्या पिसाऱ्यावर कितीही सुंदर डोळा असला तर मोर त्याने कधी पाहू शकत नाही.
मग सुंदर पिसारा असून त्याचा उपयोग काय? पाहतच नाही तो. त्याचा शेळीच्या गळ्याचं सर किती लुंबू द्या, दूध कधी देऊ शकत नाही. काशीतलं गोचीड किती चिटकू द्या, दूध कधी पिऊ शकत नाही. गाळातला बेडूक किती डरू द्या, फुलाचा सुगंध कधी घेऊ शकत नाही. हे ध्यानात ठेवायचं, कधी ध्यानात ठेवायचं. गडी देखणार नाही पण गडी नाही, गडी देखणार नाही. कोणाला वाटतं ते खिस घ्यावा, पण गडी नाही ना, त्याचा उपयोग काय? परत ऐका यादी नीट, यादी लिहूनच घ्या. ए नीट ऐका यादी. साबरीचा वन लावून फायदा नाही, साबरीचा वन लावून फायदा नाही, नपुसक पुरुष फायद्याचा नाही, उसाला आलेला तुरा फायद्याचा नाही, शेळीच्या गळ्याचं सर फायद्याचं नाही, नुसता बोलणारा माणूस फायद्याचा नाही. पुढचा ऐका, जेवढं घुसण डोक्यात तेवढं. वाऱ्याचं धावणं कधी स्थिर नाही, शेळीचं चरणं कधी समाधानाचं नाही, लहान पोराचं मन कधी स्थिर नाही, आणि फुकटची स्टेट कधी लखलाभ नाही. पुरावा अठरावा अध्याय. वाऱ्याचे धावणे का शेळीचे चरणे, बालकाचे मन का चोरीचे धन. पुन्हा पुरावा ऐका त्याला. मुंगी किती फिरू द्या, मेरू पर्वत कधी ओलांडू शकत नाही, आणि मासा किती पोहू द्या, समुद्र कधी तरू शकत नाही. पोहतोय मासा पण समुद्रात नाही, तरू शकत नाही. उलट सांगतो तुम्हाला, समुद्र किती मोठा असू द्या, त्याच्यावर फिरायला जाणाऱ्याला घरून पाणी न्यावं लागतं, हे दुर्दैव आहे. मग समुद्र मोठा असून उपयोग काय? पाणी समुद्र इतकं पाणी कशातच नाही, पण दहा रुपयाची बिसलरी समुद्रावर फिरायला जाताना घेऊन जायची वेळ म्हणजे बंगल्यावाल्याला घरकुल मंजूर, घरकुलावाला गेला ऊस तोडाय, त्याचं नावच नाही आलं यात. त्याचा उपयोग काय? परत नीट ओवी आहे का? ओव्या बारीक काय कसा ते तेराव्या देत ओवी बर का. मिंगी मुंगी मेरू न ओलांडवे आणि मशका सिंधू न तरवे. मुंगी मेरू पर्वत ओलांडू शकत नाही, मासा समुद्र तरू शकत नाही. तसं तुम्ही किती मोठे व्हा, ईश्वरी शक्तीशिवाय समाजात टिकू शकत नाही. त्यामुळे अभंगाला सुरुवात, फायदा काय? नाव घे पण भावानं घे, इथं होतो आपण. फायदा काय? होते त्याच्यात बेनिफिट बिहाइंड it. फायदा नसेल तर कोणीही काही करायला मोकळा नाही. तुमचं काय मत आहे? काही माणसं म्हणतात तो माणूस गावातल्या प्रत्येक मौतीला दाव्याला हजर राहतो, त्याच्या डोक्यात ग्रामपंचायत लढवायची खटकी आहे, त्याला गाव मेल्याचं काही दुखणं नाही. तो असा येडा नाही कोणच्या पत्रवाल्या उचलाय.
माणसं म्हणते पार मौतीपासून तर कावळा शिवपोत होता. अहो तो कावळा घेऊन यायला बसलाय त्याची घर, तो तर फक्त कावळ्या पोहत होता असं. घर जाळून कोळशाचं दुकान टाकायला कोणी मोकळं नाही. काय माणसं म्हणते आम्हाला समाजाची सेवा करायची, कोण पागल नाही झाला. दोघांनीच केली तर दोघांच्याच गोत्यात आली. या जगात समाजाची सेवा दोघांनीच केली आणि दोघांच्याच गोत्यात आली. नऊ महिने कुशीत ठेवलं, तीन वर्ष दूध पाजलं, वीस वर्ष सांभाळलं, तिच्यावर रोज समाजाची वेळ आली. बापानं बांध करून वाढवली, पोरानं ठेप लावून निघली. बापानं पाणी घालून दूध विकलं, त्यानं पाणी टाकून प्याला. मग वासरूत पेलेलं काय वाईट होतं, हाय पेतोच. दोघांनीच फुकट केलं आणि दोघांचे हाल असे झाले का ज्या राज्यात रेडा वेद बोलतो त्या राज्यात म्हातारा म्हातारी वृद्धाश्रमात राहते. किती वाईट दिवस आहेत. माणसं फक्त कडक कपडे घालून हिंडत आहेत, नाही माणसं काय सुधारले तो वांग. लोक इतके बिंडोक आहेत, रात्रीच्या लग्नाला नवरदेवा छत्री धरतात. यांच्या बापानं पाहिलं होतं रातचं लग्न नवरदेव छत्री, आणि तो नवरदेव इतका स्मार्ट, दिवसा बॅटरी लावून पाहायची बाळी ती नवरदेव का कानावर. चला करंट लावून देतो तुम्हाला. ए महाराज फायदा काय? महाराज म्हणले फायदा तुझी कीर्ती चंद्र सूर्य आहे तोपर्यंत राहील. आणि आज कीर्तीतच तृतीय पुण्यस्मरण आहे. हा, मुलीचं वय विशेष सोडून द्या, किती होतं हा विषय सोडून द्या, पण ती कीर्ती बाकी शेवटपर्यंत राहिली एवढं अंडरलाईन करा. ज्ञानोबारायचं वय सोळाच वर्ष, जगाची आई. तुकारामाचं वय बेचाळीसच वर्ष, जगाचा बाप. छत्रपतींचं वय एक्केचाळीसच वर्ष, छप्पन्न वर्षात इतिहास, पण पुन्हा होणे नाही. आज सुद्रिक परिवाराच्या दुःखद प्रसंगामध्ये तिसरी पुण्यस्मरणाला ही कीर्ती चंद्र सूर्य आहे तोपर्यंत राहणार आहे, हे ध्यानात ठेवा. आता उलट ऐका तुम्ही, माऊलीनं समाधी घेतली, माणसं रडतील यात काय नवल आहे? काय नवल आहे? देव रडले, रडले देव, देव रडतायत जसा. आई साहेब म्हणतात देवा तुम्ही जर जगाचे मालक आहात तर तुमच्या डोळ्यात पाणी का? देव म्हणतात रुक्मिणी ज्ञानोबाने समाधी घेतली म्हणून मी रडत नाही, पण किती जन्माला आले तर असा परत होणार नाही म्हणून रडतोय. देव म्हणते रुक्मिणी हा एकच योगी देखील नाही ते ज्ञान संजीवनी जाण त्रैलोक्य. समाधीच्या विवराचा दरवाजा लावला, नामदेवरायाची दोन्ही मुलं बाहेर आली आणि आई साहेबच रडायला लागल्या. तर आई साहेब रडायला लागल्या तर देव म्हणतात रुक्मिणी मी रडत होतो तेव्हा तुम्ही गप केलं, आता तूच रडते. आई साहेब म्हणतात तुम्ही रडले म्हणून मी रडतच नाही, माऊलीने समाधी घेतली म्हणून मी रडत नाही, पण एवढा मोठा हिरा जे आईनं कुशीत ठेवला ती आई किती मोठी असेल याचं मला रडायला.
धन्य धन्य जयाचे कुशी ज्ञान देव जन्मले. मग वय कमी होतं पण जगाची आई ठरले. आणि तसंच झालं श्रद्धा नावाच्या मुलीचं. वय कमी होतं, कुटुंब छोटं होतं, पण माणसं एकत्र येण्याची सुरुवात तिथून झाली. पहिला पाया माणसं एकत्र येण्याचा कोपर्डीत रचला गेला. आणि खरी एकत्र येण्याची माणसाची कसोटी कधी सुरू झाली? तेव्हाच तेव्हाच हा तेव्हाच ती ख- तुम्हाला एक वाक्य सांगा, तो खरा पाया ठरला की भिन्न विचाराची माणसं एकत्र बसायला लागली. तो काय ठरला? पाया ठरला. आता पाया जर मजबूत असेल तर इमारत कोसळायचा प्रश्न येतोच कुठं? कारण ज्ञानोबाराया जग, ज्ञानेश्वर ज्ञाने ज्ञानोबाराया जगाचा काय ठरलंय? वारकरी संप्रदायाचा काय ठरलंय? पाया. गाथा जगाचा काय ठरला? पाया. तसं हे जगणं सुद्धा कसं ठरलं? त्याला जगण्याला किंमत आहे. हे हे शहाण्णव कुळी खानदान रक्त आहे. तुमचे रक्तच बधीर झाले, तुमच्या ध्यानातच नाही आपल्याला रक्त आहे. हे बुटाचे पॉलिश करून जगणार रक्त आहे. अय अय हे बुटाची पॉलिश करून जगणार रक्त आहे, बुट चाटून जगणार रक्त नाही. हे मोडेल असं रे. हे शंभर रुपये घेऊन मतदान करणार रक्त आहे का? हलकट नाही. तुम्हाला अशी लाज बीज नाही वाटत का आपण विकलं गेलो का? तुम्हाला काय आता माया पुढे बसलं का? खरंय खरंय पटलं आपल्याला, खरंय, मी निघून गेलो का? धंदा आहे त्यांचा. ठोकली आमच्या, चोरल्या दुसऱ्याच्या चपला, गेले ग. तात्पुरता उपयोगाचं नाही महाराज. ए एक वाक्य सांग का मला, राजकारण, परमार्थ, जगणं ए हे रक्तात असावं लागतं. काय मत आहे तुमचं? विद्वत्ता रक्तात पाहिजे. काहींची शाळा विकत घेण्याची ताकद आहे, नाही सुटलं कार्ट, कार्टच सुटलं नाही. त्याच्या बापान सहा शाळा काढल्या, ती पोर पंप लुटायच्या टोळीत सापडलं, ते वेगळ्याच शाळेत गेलं. आणि काही पोरांच्या शाळेला फी भरायला पैसे नाही, पण नापास हा शब्द त्यांच्या घरात ऐकू आला नाही. अशी घर आहेत, खालवणाला तेल नाही, नसू द्या, बापाचं बनियन मला नाही मळू द्या, शर्ट फाटलं तर फाटू द्या, पण महाराज पोरगा इतका ब्रिलियंट आहे का शिक्षक लोक बापाला म्हणत्या एकदा तुम्ही आम्हाला भेटाच, ही त्या बापाची सगळ्यात मोठी श्रीमंती. काहींची शाळा विकत घेण्याची ताकद आहे, पण याडपट माल फायदा झाला. काहींना इस्टेट मोकार आहे, पोरग नाही. काहींना इतकी पोर आहे का झोपायला जागा नाही.
काही नाही, इतका प्रयत्न केला नाही जमलं. तीन सख्या बहिणी केल्या, तिन्ही फेल गेले, त्याच काय. काहींच्या घरात इस्टेट नाही, पण कधी हरामीने दान धर्म केला नाही. देवानं कचका दाखवला का, जेवाय बसला आणि चमक निघली. हम्म, दोन लाख, हम्म, अडीच लाख, मागचं लोक नऊ लाख, काय डिव्हिडंड गेला आणि गॅच्युरिटी गेली, मॅच्युरिटी गेली. सातवा आयोग डॉक्टरनच नेला, त्याचा स्लॅब पडला. ती काही काही सर्व्हिसवाल्यांनी नोकरीला असताना पगाराला हातच लावला नाही, वरच्या वर डाव टाकला. मिवणीचं लगीन केलं आणि मिवणीचं ऍडमिशन केलं, रिटायर झालं, येडं झालं. आरतीला आला घाले लोटा, इकडून घेतल्यावर खातं कोणीकडून देव येतो. काही माणसं चालू चालू मेली, काही नाक गाव कटाळलंय, मरणच नुसता पडेल खाटाव. पाहुणे भेटायचे बंद झाले, मरणच तर जाता कवर पेट्रोल पुरानं पेट्रोल टाकून जायचं, तो तर आहेच. जायचं बंद केलं पाहुण्याने. मग पाहुण्यानेच फोन केला, कसं काय म्हणे आहे अजून, पाहुण्याचा मोबाईलच पडला आता तुमच्या अजूनही, म्हणजे जायला का पडेल राहतं नुसतं खात नाही. एक वाक्य सांग का मला, खडकावर पडलेला पाऊस कधीही गावाला फायद्याचा नाही. ओवी किती सुंदर आहे माहिती ना, का खडकी जैसे वर्षले का आगी माझी पेरले. खडकावर पडलेला पाऊस फेल, बाजून पेरलेलं बी फेल, बांधावर लावलेलं एरंड फेल. एरंडाची कोणी मेड वापरली? मग आज कीर्तनाला घेतलेला अभंग स्वराची व्याख्या सांगणार आहे. उत्तम शिवरे कीर्ती माग. अभंगातला पहिला मुद्दा संपला. अभंगातला दुसरा मुद्दा कीर्तन ऐकणाऱ्याला सूचना. कीर्तन सुरू झालंय तरी देवानी बसायचं नाही, तोंड सोडून म्हणून द्यायचं नाही, दाढीला डोक्याला हात लावा ते जमत नाही आपल्याकडं. लांब बसायचं, दुसऱ्याच्या चपला घालायच्या घर. चला थोडं पुढे. चिंता बिंता काय करायची नाही, कीर्तनाला आपल्या बोलत जायचं असतं. यसला यस, नो ला नो. पटलं तर हा म्हणायचं, नाही पटलं तर नाही म्हणायचं, पण भामटेवानी कीर्तन ऐकायचं नाही. यसला यस, नो ला नो. भामटेवानी ऐकायची ती सभा. कारण सभा म्हणजे काय, जुन्यांनी नव्यांना नाव ठेवणे, नव्यांनी जुन्यांना नाव ठेवणे, आणि येड्यानी दोनशे रुपये रोजानं ऐकणे, यात हाया काय? यांनी म्हणायचं त्यांना जमलं नाही, त्यांनी म्हणायचं यांना जमलं नाही, आपण म्हणायचं जमू नाही तर न जमू. वाजवा टाळ्या आणि शिजवा नाळ्या. इथं यसला यस, नो ला नो. आणि कीर्तन सुरू झाल्यावर मोबाईलांमध्ये डोके घालायचे नाही.